की जय.
पवन सुत हनुमान महाराज.
स्वामी महाराज की जय.
तू भुवनी रामराजाची गुढी, तुटेल देवांची बांधवडी, सीता सोडविन तातडी, येते रोकडी आणीन.
प्रभू रामचंद्र भगवान की जय.
जे
ज्यावेळेस असताना हनुमानजी भरताला सांगू लागला, भरता देवाची बांधवडी सोडीन, सीता असणारी परत घेऊन येईन आणि असणाऱ्या रामराजाची गुढी मी उभा करीन, असा त्या ठिकाणी भरताला हनुमानजी बोलू लागलेला आहे.
मनानी चरणी ठेवला माता तव भरत म्हणे मागुता काही विनवित कपिनाथा ते तत्वता ऐकाव्या.
ज्यावेळेस असताना हनुमंत सांगू लागला त्यावेळेस भरताने असताना माता ठेवला आणि काय बोलू लागला हनुमंताला.
श्रीराम दर्शन स्थिती बहुत झाले उत्कंठित तव आरोयत काही मत साजेना.
अ त्या ठिकाणी असताना भरत हनुमंताला बोलू लागलेला आहे. तर त्या ठिकाणी हनुमंत सर्व गोष्टी रामाच्या सांगू लागलेला होता.
बाण तुझं सगळे देईन त्यावर काही आरोहण माझेवर चेर टांगल श्रीरामा परत कराव्या.
अ ए हनुमंता, अरे माझा माझ्या जवळ राम नामांकित बाण आहे, या बाणावर असताना तू स्थापन हो, बाणावर बस, एका क्षणामध्ये रामाजवळ पाठवी.
हित केली कृत कृत्य झालो तुझे निसनाथ तू कृपाळू श्रीराम भक्त मनगत लक्षाव्या.
तू असताना रामाचा भक्तच म्हणून तुझं रक्षण मी करतो बाबा, एका क्षणामध्ये तुला रामाजवळ पाठवतो.
श्रीराम नाम स्मरता तुझं सर्व नाही सर्वता जाणून माझ्या मनगत वचनार्थ संपादी.
ए ए हनुमंता, अरे माझं वचन ऐक, म्हणजे एका क्षणामध्ये राम नामांकित माझ्या जवळ बाण आहे, डोळ्याची पापणी जवळपर्यंत पोहोचतोय.
ऐकले भरत वचन हनुमंत विस्मया पण कोण उलंगी तुझे वचन म्हणून चरण वंदिनी.
ज्यावेळेस असताना हनुमंत सांगू लागले, भरता तुझं वचन उल्लंघन करणार नाही बाबा, म्हणून हात जोडले.
वाटेची पडले महामोहन राहिला दोन्ही कर जोडून येरी चापलीचा जर गुण ती वाद दाविला.
ज्यावेळेस असताना भरताला असताना हनुमंतीने हात जोडले त्यावेळेस भरता त्या भरताचं वचन असताना मारू लागलेला आहे.
भरत प्रेम अद्भुत प्रेम बांधला कपिनाथ सर्वता काही न तर मत पैसे पर्वत बाबाने.
ए हनुमंता, अरे पर्वत हातावर घे आणि माझ्या असताना बाणावर बस, एका क्षणामध्ये तुला रामाजवळ पाठवतो.
करोली प्रदक्षिणा नमन घातले चरण तीर्थ मागून बाणी करता रोल येर संजाला येवजिली.
ज्यावेळेस असताना हनुमानजी भरतावर बसला, त्या त्या बाणावर बसला, त्यावेळेस असताना राम रामाचं नाम घेतला आणि तो बाण धनुष्याला लावलेला आहे.
वरी कारली कारली वरी वैसवीला परवडी गुणी जोडोनी धराली बाण प्रोडी सोडिला.
ज्यावेळेस हनुमानजी त्या बाणावर बसला त्यावेळेस भरताला असताना धनुष्याला बाणावर कानाली वड्यानी वेगात बाण सोडलेला आहे.
करून या रामस्मरण भरते सोडला दिलं बाण कपी करून या रामस्मरण गगनी बाण उचलला.
प्रभू रामचंद्र भगवान की जय.
जय.
ज्यावेळेस असताना हनुमानजी बाणावर बसला, राम नामाचा गजर केला आणि वेगात बाण निघालेला आहे.
हनुमान जाता गगनात गेला लकलकीत दिव्य तेज अद्भुत तेज भास्वता
ज्यावेळेस बाणावर हनुमानजी बसला, बाण आकाश मार्गे निघालाय, वर असताना दिव्य प्रकाश पडलेला, खाली अंधार पडलेला त्या अवस्थेमध्ये निघाला.
दिव्य दुदंबी सुरवरी स्वर्गी त्राटल्या भेरी पुष्पवृष्टी सुरवरी केली तिरी कपिच्या.
ओ ज्यावेळेस असताना हनुमानजी बाणावर बसून निघाला त्यावेळेस देवाने पुष्पाची वृष्टी हनुमानजीवर केलेली आहे.
गंधर्वाचे गायनाची जाते ते कार्य गर्जन देवांगणाचे नर्तन कपीचे करताना
देवांगणा नाचू लागलेल्या त्या ठिकाणी गंधर्व गायन गाऊ लागले, त्याच्या अवस्था स्वर्गामध्ये होऊ लागलेली आहे.
विजय झाला कपिंद्र आता उठले सौमित्र उठून राक्षसा भारत जसं मारीन.
आता लवकर हनुमानजी जाईन, औषधीची लक्ष्मणाला उठवीन आणि राम असताना रावणाला मारीन, देवाची बांधवडी सुटल.
तेर देवांची बाजवडी रस्ते करती तातडी स्वर्गी उघडली पुढे जय जय कार्य करतात.
ओ राम असताना देवाची बांधवडी सोडली म्हणून देव असताना गर्जना करू लागलेले.
स्वर्गी हर्षित स्वर्गाने वेगी जापते वायुनंदन आकाश मार्गे स्वभावा रक्षणे गमन दिगंती.
ओ देव असताना त्या हनुमंताची कीर्ती बनवले, फुलाचा वर्षाव करू लागले आणि राम नामाचा गजर हनुमान आता जाणार आहे.
येरीकडे रघुनंदन अत्यंत उद्विग्न सावध पर्या सावध परम मार्ग निरीक्षण मानिले.
ओ ज्यावेळेस असताना हनुमानजी वेगानं चाललेला आहे, इकडे राम असताना चिंता करू लागले हनुमानजी कसा येणार म्हणून.
का पर्याय कपिनंदन का लागले विलंबन कडे काय झाले विघ्न राक्षसी चरण मारिदा.
ओ रामाला चिंता पडली आणि राम म्हणू लागलेला आहे हनुमानजी औषध आणायला गेलाय, राक्षसांनी त्याला आडवील असेल, त्यांच्यावर युद्ध केलं असेल म्हणून राम चिंता करू लागलेला आहे.
ही सगळ्या पर्वताची चुकला आणखी पर्वतात तरासी तरासी गेला की जाता मार्गाची बुराला वेडावाला कपिंद्र.
ओ हनुमंताचा जायचा रस्ता एक होता आणि येताना रस्ता चुकला का काय, औषधी बघून हनुमानजीला वेळ लागला का काय, असा प्रभू रामचंद्र विचार करतोय.
की नीट त्याची गेला पर्वती टाकीला औषधी डोळ्याची वाईला की डोळा लागला पर्वती.
ओ हनुमानजी ज्यावेळेस पर्वत आला गेला त्यावेळेस औषधीच्या सुवासाने असणारा हनुमानजी त्या पर्वतावर झोपला की काय असा राम विचार करतोय.
राक्षस कोणी मिळाले तेच ती माया केली बहुत गोरी पडला हनुमंत कपिनाथ विटंबिला.
ओ या राक्षसाने काहीतरी माव केली असेल, रात्रीच्याला त्या राक्षसांना दुप्पट बळ येत होतं म्हणून त्या हनुमंताला माव केली, हनुमंता त्या ठिकाणी अडखळला असा राम विचार करू लागलेला आहे.
हो नबी राक्षसाची नाकळे सर्वता मायाची जिंतून माया राक्षसी कार्याची लागल.
ओ त्या असताना मायावी राक्षस आहे त्या लंकेमध्ये असा राम विचार करतोय, या मायावी राक्षसाला विघ्न केला असेल हनुमंताला म्हणून एवढा वेळ लागलेला आहे.
औषधाचे राखत गजुरा असती ते तर ते देखील कपिनाथ औषध घेत पर्वती.
ओ ज्यावेळेस असणारा हनुमानजी असणारा पर्वत घेऊन येऊ लागलेला आहे, हे बघितलं हा
ती कळी मांडली तेच घेऊन देते औषधाचे बळे मिसळून जाते ती कपिते गोविंद.
पर्वत हातावर घेतला त्यावेळेस असताना गंधर्व त्या ठिकाणी चौदा हजार राखण आहे, त्यांनी हनुमंताबरोबर युद्ध केलं असेल म्हणून हनुमंताला वेळ लागला असेल असा राम विचार करतोय.
येई नगरे कपिचे केले मारेल गंधर्वाती जगती तयार म्हणतात जाते न भिडवी.
हो, ते गंधर्व असताना हनुमंताबरोबर युद्ध करण्यासाठी भिडले असतील, हनुमंताबरोबर युद्ध करीत असतील, याच्याकरता माझ्या हनुमंताला वेळ लागला असा राम विचार करू लागलेला आहे.
चौदा सहस्र बरकरायचे सहस्र किंकर मारला किया कुमार आदट वीर हनुमंत.
हो, चौदा हजार असणारे बनकर त्या ठिकाणी पर्वताला राखण आहे, यांनी असणारा हनुमंताला वेढा टाकला असेल, हनुमंताबरोबर युद्ध करीत असतील, हनुमंता त्या ठिकाणी अडखळला, वेळ लागला माझ्या हनुमंताला.
आणि राक्षसाच्या पंक्ती क्षणी मारल्या मारुती ते गंधर्व रोपले किती क्षणे कपिपती निवडील.
हनुमंता त्या ठिकाणी राम विचार करतोय, हे गंधर्व किती चौदा हजार म्हणजे असणार एका शिफ्टीच्या भाड्यामध्ये बांधून मारीन असा आधार वीर माझा हनुमंत असा राम विचार करतोय.
नकळे काय पाणी गुंती डोटरीन गेली मध्ये रात्यामध्ये हे शीघ्रगती रघुपती संचित.
चिंता पडली प्रभू रामचंद्राला. चौथा प्रहर सुरू झालेला आहे, तीन प्रहर संपल्या, हनुमंत कसा येण्याची चिंता पडलेली आहे.
आणि वेतीले लक्ष्मण असेल काय कारण तू पूर्ण झाला ना लक्ष्मण केवी वाचयद.
या हनुमंताला वेळ लागला, सूर्य किरण जर या लक्ष्मणावर पडलं तर लक्ष्मण निश्चित मरण पावन, लक्ष्मण जिवंत राहणार नाही चिंता राम करू लागलेला आहे.
अहो लक्ष्मणा काय केलेलं निवदाते चांदण्याच्या वेदे केले माझं बोकलीने संग्राम.
ए लक्ष्मणा, अरे काय केलं बाबा, या वनाच्या ठिकाणी मला एकट्याला टाकलं, तू असणारा प्रयाण केलं, असा त्या ठिकाणी राम असारी चिंता करतोय.
करून अद्भुत पुरुषार्थ वाचविला शरणागत शक्ती केली प्रगत शरणागत तुझा
ए लक्ष्मणा, अरे तुझा शरण माझा शरणागती बिभीषण आहे, बिभीषणावर रावणाला शक्तीचा बाण सोडला होता, त्या बिभीषणाला वाचवलं, शक्ती आपल्या हृदयावर घेतलीस. हे लक्ष्मणा, अरे मला सोडून कसा चालला बाबा, असा राम चिंता करतोय.
शरणागता शरण चाच एक लक्ष्मण प्रीत लावले चाचा कर्ण शक्ती शरण निजर धरी.
ए लक्ष्मणा, अरे ती रावणाची ब्रह्मशक्ती असणारी बिभीषणाला वाचवलं, आपल्या हृदयावरती घेतली, आपल्या हृदयामध्ये तिला स्थान दिलं लक्ष्मणा, असा राम त्या ठिकाणी चिंता करू लागलेला आहे.
विभीषण घातला पाठीची शक्ती धरली पोटेची स्वामित्र ख्याती केली आहे शरणागताचे चरण्य.
लक्ष्मणा, अरे ती असणारा बिभीषण पाठीशी घातला, शालेची शक्ती आपल्या हृदयावरती घेतली, एवढा उपकार केला बाबा, बिभीषणाला वाचवलं, आणि आता तू प्रयाण दुसऱ्या देशाला करतोस की काय?
येरेराच्या गाता वैरी येरेर प्रवृत्ती येरेरांच्या भया ब्याली ध्वजाली तुझं चरण.
अरे बाबा, ती शक्ती तुझ्यावर आली, तुला ती शक्ती शरण आली. लेक म्हणून त्या ठिकाणी मला जागा द्यायची ती म्हणली, म्हणून त्या ठिकाणी तू आपल्या हृदयामध्ये लक्ष्मणा जागा दिलेली आहे.
बिभीषण पहिल्या चरणाची पाठी घातला निश्चिती सगळ्यांनी शरण आले त्या किती ठेवली त्वरित हृदयाची.
अरे त्या बिभीषणाला पाठीशी घातलं, तुला शक्ती शरण आली म्हणून ती हृदयावर घेतली, हृदयामध्ये तुला जागा दिली लक्ष्मणा, असा राम त्या ठिकाणी चिंता करू लागलेला आहे.
प्राण जाईल सर्वता पुरी उपेक्षा शरणागता सौमित्र साथ केले आता प्राणांत व्यथा सांडोली.
ए लक्ष्मणा, अरे बिभीषणाला वाचवलं, बिभीषण पाठीशी घातलास बाबा आणि तू मूर्छित पडलास. आता अशा या ठिकाणी असताना प्रभू रामचंद्र चिंता करू लागतोय.
वैसोनी लक्ष्मणा जवळ या पिटी तर तरी सौमित्र मांडली रांडाळी मदती का बोली बोली ना.
ए लक्ष्मणा, प्रभू रामचंद्र लक्ष्मणाच्या जवळ बसलेला आहे, अंगावरून हात फिरतोय, हृदयावरती छातीवर मारून घेतोय. लक्ष्मणा, अरे मला सोडून चाललास की काय बाबा, असं त्या ठिकाणी प्रभू रामचंद्र बोलू लागलेला आहे.
ये रे रे लक्ष्मणाचा देखा बंधू रत्न बदताने माझी राणी चुरमन करणी.
ए लक्ष्मणा, ये मला एक बार बोल, माझ्याकडे बघ लक्ष्मणा, माझ्यावर असताना निष्ठुर मन केलं आणि तू असताना प्रयाण करतोस की काय बाबा, असा प्रभू रामचंद्र त्या ठिकाणी आठव करतोय.
माझ चांदोली दुःखात तरणी निघालाची त्वरित माझ्या अपराध तत्वाचा मत
ए लक्ष्मणा, अरे जेवढ्या वेगाने का चालला बाबा, या ठिकाणी दिनवानी मला सोडलं, अनाथ या ठिकाणी मला दुसरा कुणी नाहीये, माझ्या पाठी राखा लक्ष्मण चाललेला आहे, म्हणून प्रभू रामचंद्र त्या ठिकाणी आठव करून रडू लागलेला आहे.
बहुसार कष्टलाची वरी कष्ट करशी अनुदिनी पोटा आपले बाजून फळे आणून मज देसी.
ए लक्ष्मणा, अरे वनाच्या ठिकाणी माझ्या बरोबर बाबा चौदा वर्षे राहिलास, फळामुळ आणून मला देत होतास, आपलं पोट बांधलास, उपाशी राहिलास बाबा, आणि मला सोडून तू कसा चाललेला आहे?
चरण शरण करीत नित्य चरण तुझे अवरात्री निद्रा न ज्ञान माते सावचित राम भजनी.
ए लक्ष्मणा, अरे अरे अहोरात्री असं माझी राखण करत होता, माझा सांभाळ करत होता, अहोरात्री माझा पाय चुकीत होता लक्ष्मणा, एवढा उपकार माझ्यावर केला आणि मला सोडून आता चाललास की काय, असं त्या ठिकाणी प्रभू रामचंद्र दुःखी झालेला आहे.
तुझे कष्ट आठविता मज होत असे दुःख व्यथा हृदय स्फोट व्हायला आता न देखता स्वमित्र.
ए लक्ष्मणा, तू जर नाही बोललास, नाही जर तू उठलास तर त्या ठिकाणी असताना माझ्या पोटाचा हृदय स्फोट होऊन मी मृत्यू पावन, असा प्रभू रामचंद्र बोलतोय.
म्हणून घाली लोटा गेले सगळे जावर झाला म्हणे मी भ्रांत काय म्हणून कंदळा लागून उठिला.
ओ त्या ठिकाणी भ्रांत पडली का प्रभू रामचंद्राला, लक्ष्मण उठत नाहीये, आता काय करू, माझाही प्राण मी देणार असा त्या ठिकाणी प्रभू रामचंद्र बोलतोय.
म्हणे काय झाले हे कवर रे सौमित्रा ते जमनी आता काय ते डोकं पळा ते जमीन.
अ या माझ्या लक्ष्मणाला काय झालंय, लोकपाल असणारे या सर्वांना मी जमीन सर्वांबरोबर युद्ध करी माझ्या लक्ष्मणाचा प्राण मी परत आणणार आहे.
प्रतुने जमिनी धरित्री आहे दुहिल्या औषधी समग्री मी त्यावर जमीन बालागली सौमित्र ते उठी जम.
ओ ही पृथ्वी जमीन पृथ्वी जमीन या असा पृथ्वीचा नाश मी करीन आणि या ठिकाणी असणार मी माझ्या लक्ष्मणाचा प्राण परत आणणार आहे.
वाचक गोवर्धन महाराज चौरे जीवाची वाडीकर, सूचक हरिभक्त परायण उत्तम महाराज चौरे.
होती ना लवकर.
आला आला दोन राहिले.
या, या, दोनच राहिले.
दोनच राहिले या.
सांग सांग तेवढं सांग.
या.
झालं.